आंबिवलीमधील लहुजी नगरमध्ये सांडपाण्याचा मोठा प्रश्न, प्रशासन उदासीन. आंबिवली स्टेशनला लागून असलेल्यालहुजी नगरमधील रहिवासी मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. शौचालयांच्या समस्येपासून ते सांडपाण्याच्या व्यवस्थेपर्यंत अनेक अडचणींना सामोरे जाताना येथील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रेल्वेच्या नवीन रुळांच्या कामामुळे येथे सांडपाण्याची गटारे बुजवण्यात आली आहेत, मात्र पर्यायी व्यवस्था न केल्याने संपूर्ण सांडपाणी रहिवाशांच्या घरात शिरत आहे. यामुळे परिसरात अस्वच्छता वाढली असून डेंग्यू, मलेरियासारख्या साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक समाजसेविका संध्या साठे यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा केला, मात्र अजूनही कोणतीच ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. गेल्या तीन महिन्यांपासून या समस्येचे समाधान झालेले नसल्याने स्थानिक महिलांनी संताप व्यक्त केला आहे. रहिवाशांनी प्रशासनाने त्वरित योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, आंबिवली.
आणि आता तुमची काय मागणी आहे याच्याबद्दल?
गेल्या तीन महिन्यापासून ही सुरुवात झाली आहे. मी संध्या साठे, लहुजीनगरमध्ये मी स्वतः राहते, माझं घर आहे तिकडे. तीन महिन्यापासून रेल्वे प्रशासनाने रेल्वेची तिसरी लाईन कसारा कसारा ती चालू झाली तेव्हापासून आमचे सांडपाण्याचे गटर बंद करून ठेवलेले आहेत. त्यासाठी आम्ही वारंवार के डी एम सीमध्ये जातोय, वारंवार स सर्वांना लेटर वगैरे सर्वांना केलेले आहेत. आमची तक्रार सर्वांकडे आम्ही नेऊन मांडलेली आहे, पण आमची मदत आतापर्यंत कोणीही करत नाही. प्रत्येकाचं एकच म्हणणं आहे की तुम्ही ज्या जागेवर राहतात ती जागा एन आर सी कंपनीची आहे, त्यामुळे एन आर सी कंपनीचं एन ओ सी आल्याशिवाय किंवा त्यांनी जो तुमच्या जागेवर स्टे लावलेला आहे तो स्टे हटवल्याशिवाय आम्ही तुमची काही मदत करणार नाही. तुम्ही एन ओ सी आणा, आम्ही तुमची चोवीस तासाच्या आत मदत मदत करू, आम्ही तुम्हाला काय आहे ते योग्य तो मार्ग काढून देऊ. पण एन ओ सी आणायला जर आम्ही जावा तर मग हे सर्व महानगरपालिकेचे अधिकारी आहे, हे कशासाठी आहेत मग काय तर. आणि आमचं खरं तर खरं तर आमचं लढा जो आहे तो फक्त मूलभूत गरजासाठीच नाही, तर सरकारकडे मायबापाकडे आमचं हे हे विनंती आहे की आमच्याकडे माणूस म्हणून बघा, आम्ही काय कुत्रे वगैरे कुत्रे मांजरं तर नाही आहेत, त्यामुळे आमच्याकडे माणूस म्हणून बघा. आमचे लहान लहान मुलं आजारी पडतायत, आमचे जे वृद्ध महिला आहेत, वृद्ध पुरुष आहेत तेही आजारी पडतायत. आज उद्या पेपर चालू होणार आहेत, जर मुलं आजारी पडले तर ते उद्या पेपरला कसं जाणार आहेत? त्यामुळं सरकारकडे म्हणा, के डी एम सीकडे म्हणा, प्रत्येकाकडे हीच मागणी आहे की आमच्याकडे माणूस म्हणून बघा. ना आमच्याकडे टॉयलेटची सोय आहे, ना आमच्याकडे सांडपाण्याची सोय आहे, ना आमच्याकडे पायवाटा आहेत, ना कुठली कुठली सोय आमच्यापर्यंत येत नाही. एक तर हजार ते बाराशे लोकांची ही वस्ती आहे, पण आतापर्यंत कोणीही दखल घेत नाही, आतापर्यंत कोणी आम्हाला बघायला आलं नाही की हे लोक कोणत्या अवस्थेत आहेत, का कोणत्या अवस्थेमध्ये आहेत. आयुक्त मॅडमला आम्ही स्वतः भेटून आलोत. आयुक्त मॅडमचंही हेच म्हणणं आहे की तुम्ही कंपनीचं एन ओ सी आणा, आम्ही तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध करून देऊ, पण आम्ही माणसं आहेत, आमच्याकडे तुम्ही माणूस म्हणून बघा.
कारण आज उद्या याच्यातून मच्छर तयार होत आहे, त्याच्यातून डेंगू डेंगू मलेरिया जर झालं तर उद्या आम्ही लोक हातावर चपोटे, जर आम्ही कष्ट करायला बाहेर जाणार तरच आमचं चूल पेटणार आहे. त्यामुळं हे, हे लोक जे करतायत ना हे सर्व चुकीचं आहे. त्या माणूस आहे असं आमच्याकडे बघा आणि काय आहे ते योग्य तो निर्णय द्या.
तुम्ही एन आर सी कंपनीला तक्रार वगैरे केली किंवा विचा जाब विचार?
नाही नाही तिकड तिथपर्यंत आम्ही कधी गेलोच नाही, कारण त्यांचा आम्हाला कधीच त्रास नाही. माझा जन्मही इथं झालाय, मी आज एकोणतीस वर्षाची आहे. एकोणतीस वर्षापासून मी आतापर्यंत कधी एन आर सीचं कोणत्याही अधिकारी म्हणा, एन आर सीचा कम कर्मचारी म्हणा, कोणी आम्हाला कधी काही त्रास दिलेला नाही, कोण आम्हाला काही जाब विचारायला येत नाही. त्यामुळे आम्ही एन आर सीकडे गेलो नाही. आणि हे आत्ता आम्हाला माहिती पडतंय जेव्हा हे आपला आयुक्त मॅडम म्हणा, के डी एम सीचे अप्रभागचे अधिकारी म्हणा, त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलंय की ह्या जागेवर स्टे आहे आणि तुम्हाला ह्या कामासाठी एन आर सीचं एन ओ सी लागन, तेव्हा आम्हाला माहिती पडतंय ह्या सगळ्या गोष्टी. कारण आतापर्यंत एन आर सीचं कोणी कोणी आलेलं नाही. जवळजवळ आमची तिसरी पिढी आहे इथं, त्या आम्ही इथंच राहतोय. एन आर सीने कधी आम्हाला काही कुठल्या गोष्टीचा त्रास दिलेला नाहीये.
नेमकी काय समस्या आहे इथे?
आम्हाला बघा गटर कशी झाली, लेकरं बाळ बिमार पडायला लागले तर आम्ही पडायचा, आमच्या म्हाताऱ्या माणसानं कुठं जावं, काय करावं? दिवसभर पोरगी हिंडती, तिचं कुणी ऐकना झालंय, काय करणार आम्ही? हा, तुम्ही कोणतीच व्यवस्था करीना झालात. आम्ही आज बाथरूम नाही आम्हाला, कुठं जातो आम्ही, कुणकड कुणकड, अशा नवजवान लेकरांना कुठं कुठं जायचं? हा, या जायला वाट नाही, किडे पडायलेत, बिमार झाले बघा मी, मला बोलता सुद्धा येई नाही, आणि लहान लेकरं बिमार आहेत. हा, परीक्षा जवळ आली, लेकरायचं कसं जायचं त्यानं आणि काय करायचं? कुणीतरी आमची व्यवस्था करीना झालात. घरात पाणी घुसायला लागलंय, घुसलंय आणि किडे पडले तर आळ्या झाल्यात, छपटीच्या आळ्या. त्याचा कोण बिमार झाल्या कोण पैसा देईना आम्हाला गरीबाला? झोपडपट्टी, उद्या पावसाळा आलाय, त्या पावसाळ्याचं काय करायचं? हा, आता सुद्धा किडे पडलेत. हा, काय करणार आम्ही? काहीतरी आमची व्यवस्था करा. सांग झोपडपट्टी
आमचं सांडपाणी रेल्वेवाल्यांनी बंद केलेलं आहे. आमचं पन्नास वर्ष झालं झोपडपट्टी आहे लहुजीनगर.
जास्त साठ सत्तर म्हण,
साठ सत्तर नाही, पन्नास वर्षापासून चालू आहे. आणि हे रेल्वेवाल्यांनी आमचं पाणी बंद केलेलं आहे, सगळं गटार बंद केलेत, बिमार पडायला लागल्यात.
बिमार पडायलेत लेकरं,
आता म्हातारे ते सगळे बिमार आहेत,
काय पैसा एक नाही गरीबाला,
गरिबाचे सगळे लहान लहान लेकरं, म्हातारे कोतारे, आता परीक्षा चालू होणार आहे, सगळे मुलं आजारी आहेत.
गरीबाला पैसा एक लहान लहान लेकरं आमच्यासारख्यानं काय करावं?
आमचं पन्नास वर्षापासून झोपडपट्टी आहे लहुजीनगर, तेव्हा कधीच आम्हाला समस्या अशी आलेली नाहीये, पण ही रेल्वेवाल्यांनी ना सगळं नाश करून ठेवलेलं आहे.
संडास नाही तर नाही.
शेख है मेरी इधर, मतलब मेरे पापा की इधर ये तीसरी पीढ़ी चालू है. मेरे घर के सामने लहुजी नगर, मेरे घर के सामने पूरा पानी हो गया, आने जाने को भी रास्ता नहीं है. मेरे दो साल का बच्चा दो बार वो नाले में गिर चुका है. अभी मैं किसके पास जाऊँ बोलने के लिए? वो रेलवे वाले लोग तो कुछ हाथ लगाने दे रहे नहीं है. हमारे इधर है संध्या ताई साठे बोल के, हम उनके पीछे पीछे है. जो भी कुछ करने का भी उनके हाथ में और सब आप लोग के हाथ में. देखो, अभी मेरे घर में पूरा पानी घुसा है. बरसात में कैसा आएगा? और जहाँ पर हम लोग जाने के टॉयलेट, उधर भी पूरा मतलब झाड़ी जुड़ी सब उन लोग ने साफ करके डाले ये रेलवे वाले लोग ने. अब उसके लिए क्या करने का, आप खुद देखो, हैंडल करो आप. हमारे लिए एक एक रिक्वेस्ट है आपके लिए, हम, हमारे लिए आपको देखो अभी आप क्या करने का क्या नहीं.
ठीक है.